रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025, आपल्या 21व्या दिवसाचा पडाव आज आपण सुरुवात करतोय मोकस या ठिकाणातील मा नर्मदा सेवा आश्रमातून. काल या ठिकाणी आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो, तर या ठिकाणी विश्रांती करून भोजन प्रसादी घेऊन आज सकाळी स्नानविधी पूजा आटोपून आपण पुढच्या पडावासाठी निघालेलो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचा पडाव आपला माथासर पर्यंत असेल आणि आज असं ऐकण्यात आलेलं आहे की आपल्याला पुन्हा एकदा एक पहाड चढून जायचा आहे. या ठिकाणी आपण आज ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो त्या ठिकाणी थंडी अजिबात नाहीये, कारण आपण खड्ड्यात आहे असं वाटतंय. <laughs> कारण आपल्याला कालही तसंच वाटत होतं खड्ड्यात आहे, पण आज बरंच उतरून आल्यानंतरही या ठिकाणी बघा अशा प्रकारचा हा निसर्ग आहे आश्रमाच्या भोवताली. खूप सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे हा. या ठिकाणी समोर आश्रम आहे आणि या ठिकाणी खाली शेती आहे. अशा प्रकारच्या वातावरणामध्ये काल आपण या ठिकाणी थांबलो होतो. काल संध्याकाळची पूजा, आज सकाळची पूजा साधना उरकून आपण पुढच्या पडावासाठी निघतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या पडावाला आपण सकाळी 7 वाजता सुरुवात केलेली आहे आणि आजचा पडाव खरंच खूप निसर्गरम्य वातावरणातून आहे, कारण आता एवढा उत्साह आहे या निसर्गाकडे बघून की त्याच्या शब्दात वर्णन करू शकत नाही आपण. आपलं नामस्मरण करत मार्ग चालू ठेवूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खऱ्या अर्थाने हे घनदाट जंगल आपल्याला लागलेलं आहे. आतापर्यंत जंगल लागलं होतं पण ते थोडंसं पातळ होतं, विरळ होतं. आता एक घनदाट जंगल आहे बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी वस्ती लागलेली आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. काल संध्याकाळी आश्रमावरती एक घटना घडली, ती सांगतो तुम्हाला. काय करतात, आता सध्या गर्दी खूप चालू आहे आश्रमांमध्ये, आश्रम हाऊसफुल होतात, अजिबात जागा राहत नाही. जे नंतर आलेले परिक्रमावासी असतात, जे 4 नंतर 5 नंतर पोहोचतात आश्रमावरती, त्यांच्यासाठी अजिबात जागा राहत नाही. तर परिक्रमावासी काय करायला लागलेले आहेत, दुपारच्या भोजन प्रसादीसाठी ज्या आश्रमावरती जातील तिथंच ते थांबायला लागलेले आहेत. या अगोदर आश्रमवाले काहीच बोलत नव्हते, कारण गर्दी कमी असायची. पण यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्तांची गर्दी झालेली आहे. त्याच्यामुळे आश्रमवाले काय म्हणतात की 4 नंतर जे येतील त्यांनाच आतमध्ये राहण्याची व्यवस्था आहे. आणि त्याचबरोबर जे पायी परिक्रमेत आहेत, जे स्वतः स्वतःची बॅग घेऊन चालता येते त्यांना प्राधान्य पहिलं देण्यात येईल. ज्यांच्याकडे गाडी आहे, जे गाडीने प्रवास करता येते, गाडीने परिक्रमा करता येते, ज्यांची बॅग स्वतःकडे नाही आहे, दुसऱ्याच्या गाडीवर दिलेली आहे, अशा परिक्रमावासींना नंतर प्राधान्य दिलं जाईल, असे काही नियम या कालच्या आश्रमामध्ये होते. आणि बरोबर आहे का, कारण दुपारीच येऊन तुम्ही जागा पकडून ठेवणार आणि मग पाठीमागून आलेले जे खरंच पायी पायी येता येते, बॅग अंगावरती घेऊन येता येते, तर त्या परिक्रमावासींना शेवटी थंडीमध्ये कुडकुडत बसावं लागतं. त्याच्यामुळं इथल्या ज्या मैया होत्या आश्रमातल्या, त्यांनी नियमच सांगितला आल्या आल्या की कोणीही 4च्या अगोदर थांबायचं नाही, पुढं आश्रम आहे 8 किलोमीटरवरती, तिथे जाऊन तुम्ही थांबू शकता. मग जे 2 वाजता आले होते त्या 2 वाजता आलेल्या परिक्रमावासींना मैया आवर्जून कितीतरी वेळा सांगितलं असं त्या मैया म्हणत होत्या, पण त्यातलं कोणीही गेलं नाही. शेवटी 3:30 वाजता मैया ज्यावेळेस चिडल्या त्यावेळेस ते परिक्रमावासी मिळेल त्या गाडीला हात करून मिळेल त्या गाडीत बसून गेले, पण पायी कोणी गेलं नाही. एखाद दोन गेले पायी, नाही असं म्हणता येणार नाही, पण बरेचसे परिक्रमावासी, कारण आम्ही ज्यावेळेस 3:45 वाजता त्या आश्रमावरती पोहोचलो होतो त्यावेळेस 2 ट्रॅक्स भरून गेल्या त्या आश्रमापासून. म्हणजे त्या ट्रॅकसुद्धा आणायला सांगितल्या होत्या परिक्रमावासींनी, कोणी कोणासाठी पुढून गाडी घेऊन आलं होतं. तर अशा प्रकारे त्यांनी त्यांचा परिक्रमेचा पुढचा प्रवास केला. तर याच्यातून सांगणं एकच आहे की दुपारी भोजन प्रसादी केल्यानंतर शक्यतो त्याच्या पुढचा आश्रम गाठण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पाठीमागच्या परिक्रमावासींसाठी सुद्धा चांगलं, आश्रमावर सुद्धा लोड येणार नाही आणि मैयावरती श्रद्धा आहेच ना आपली, मैया आपल्याला ठेवेल व्यवस्थित. त्याच्यामुळं आपला जो परिक्रमेचा प्रवास आहे तो आपण चालू ठेवत ठेवत ज्या ठिकाणी 4-4:30 वाजतील त्या आश्रमामध्ये, त्याच्या जवळपासच्या आश्रमामध्ये आपल्याला थांबायचंय असा एक मनाचा निश्चय करायचा आणि आपला मार्ग चालू ठेवायचा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि त्यातही आश्रमामध्ये मैया ज्यावेळेस चिडल्या भक्तांवरती, कारण प्रत्येकावरती मैया चिडलेल्या नव्हत्या, काही जण असे होते की जे 15-16चा ग्रुप होता आणि पूर्ण गाडीने त्यांचं काम चाललं होतं आणि ते त्या ठिकाणी आले, दुपारची भोजन प्रसादी केली आणि संध्याकाळची पण तिथंच करायचं असं त्यांचं चाललं होतं, त्याच्यामुळे मैया चिडल्या होत्या, बाकी काय कारण नव्हतं. आश्रमात जे परिक्रमावासींची सेवा करणारे आश्रम आहेत त्याच्यात ते आपल्या फायद्यासाठी चिडतात असं लक्षात ठेवा. कोणाचंही नुकसान करावं किंवा काय अशी कुठल्याही आश्रमात कोणाचीही इच्छा नसते. उलट ती जी सेवा करतात त्या सेवेला खरंच नमन करायला पाहिजे, कारण रोज एवढी त्यांच्याकडे गर्दी आहे भक्तांची. सकाळी चाय प्रसादी, बालभोग, दुपारची भोजन प्रसादी, संध्याकाळची भोजन प्रसादी, संध्याकाळची चाय प्रसादी, एवढं सगळं ते नित्य नियमाने रोज करता येते आणि रोज एवढ्या परिक्रमावासींचं करता येते. खरंच सॅल्यूट त्यांच्या कामाला.
आपल्या घरामध्ये 2 दिवसाचा पाहुणा 4 दिवसावरती गेला तर आपलं सगळं शेड्यूल बिघडतं. तर या आश्रमवाल्यांची अवस्था काय होत असेल तुम्ही विचार करा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा 2.5 किलोमीटर आपण आपल्या आश्रमापासून खाली उतरून आलोय. उतरून आल्यानंतर या ठिकाणी थोडीशी आपल्याला वस्ती लागली होती आणि अजूनही आपल्याला पुढं उतारा उताराचाच रस्ता दिसतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून आपण साधारण 4-4.5 किलोमीटर आलोय, पण अजूनही आपल्याला उतारच उतरायला आहे. कुठंही चढ लागलेला नाही, कुठंही माथा लागलेला नाही. कालही उतार उतरतोय, आजही उतार उतरतोय. नक्कीच पुढं माथा असणार हे 100% आहे. या ठिकाणी बघा असा उताराचा सपाटीचा थोडासा चढ, म्हणजे एक नॉर्मल चढ लागतो उतार उतरल्यावरती, तेवढं सोडलं तर बाकी कुठलाच माथा या ठिकाणी लागलेला नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमापासून नर्मदे हर. आश्रमापासून साधारण 6 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी एक टावर लागलेला आहे आणि इथं एक ग्रामस्थ इथून गेलेले आहेत. त्यांनी सांगितलं इथून जर गेलात तर हा शॉर्टकट आहे, पण इथं कुठली खूण दिसत नाहीये. तर आपण जाऊन बघूयात हा शॉर्टकट कुठं निघतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशी ही पाऊलवाट आहे. समोर जाणाऱ्या त्या सद्गृहस्थांनी आपल्याला सांगितलेली आहे की ही पाऊलवाट तुम्हाला पुढे नेऊन सोडेल. तर बघूयात कुठं जातोय आपण ते. या ठिकाणी एक नाला पण दिसतोय पुढं. त्या नाल्याचं पाणी आता कमी झालंय म्हणून बहुतेक हा मार्ग चालू झाला असेल. अगोदर या नाल्यात पाणी जास्त असल्यामुळं हा मार्ग बंद असेल, त्याच्यामुळे या ठिकाणी खून वगैरे कोणी लावलेलं नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नाला पार करून आल्यावर अजून एक छोटा नाला लागलाय, तो पार केल्यावरती पगदंडी मार्ग आहे. तर ह्या पगदंडी मार्गाने आता जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढे आल्यानंतर घरं लागलेली आहेत आपल्याला. या ठिकाणी अंगणवाडी सारखी काहीतरी एक शाळा दिसते. हो, अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळा आहे. पांढरा माती गाव आहे हे, अक्कलकुवा तालुक्यातलं. अजूनही नंदुरबार जिल्हा चालू आहे आपला. आलेल्या या रस्त्याने सरळ सरळ जायचंय, कुठेही वळायचं नाही. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर पांढरा माती या गावातून होऊन आपण या रस्त्याने पुढंपर्यंत आलेलो आहे आणि आपल्याला पुढं डांबरी दिसलेला आहे. तो जो आपण सोडला होता रस्ता त्या टॉवरपाशी, तो रस्ता आपल्याला पुन्हा या ठिकाणी दिसतोय.
हे बघा, हे जे समोर छोटं दुकानासारखं दिसतंय स्ट्रक्चर, तिथं तो रस्ता आपल्याला लागलेला आहे. आपण जर सरळ डांबरीने आलो असतो तर या पाठीमागून इथं आलो असतो आणि आता आपल्याला आपली वाटचाल पुढे चालू ठेवायची. आणि पाठीमागून आलेला रस्ता हा आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आश्रमापासून अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर एक बोर्ड लागलेला होता की पांढरा माटी हे जे गाव आहे ते 4 किलोमीटरवर आहे म्हणून. पण आता आपण इथपर्यंत चालत चालत आलोय, तर हे गाव पूर्णतः 6.75 किलोमीटर भरलेलं आहे आपण निघाल्यापासून. म्हणजे आश्रमापासून 6.75 किलोमीटर आणि जो बोर्ड लावला होता तिथून असं समजा 6 किलोमीटर भरलंय. म्हणजे इथं जे किलोमीटरचं गणित आहे ते थोडंसं वेगळंच आहे. 2 किलोमीटर म्हटलं की ते 4 असतंय, 6 असतंय, किती असतंय सांगता येत नाही. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्याच्यामुळे इथल्या किलोमीटरवर न जाता आपण आपली चालण्याची कॅपॅसिटी ठेवा. जोपर्यंत आश्रम येत नाही समोरचा तोपर्यंत आपण आपला मार्ग चालत राहायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पांढरी माटी हे गाव आपण क्रॉस करून आलोय. साधारण आश्रमापासून 7.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी एक नाला लागलेला आहे. त्या नाल्यावरती हा पूल आहे. याचा अर्थ या ठिकाणी पांढरी माटी हे गाव संपलेलं असेल. आता याच्या पलीकडे आपल्याला वडफली पर्यंत जायचंय. हिंदीमध्ये बडफली म्हणतात, आपल्या मराठीमध्ये वडफली म्हणतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण बघा या पाठीमागच्या रस्त्याने आलोय आणि याच्या शेजारूनच जर बघितलं तर एक डांबरी रस्ता अजून आलेला आहे. तो इथल्या कुठल्या तरी जवळच्या गावातून आलाय असं वाटतंय. तर आपण ज्या पाठीमागच्या रस्त्याने आलोय त्याच्या समोरच हा सरळ रस्ता आहे. त्या रस्त्याने आपल्याला सरळ सरळ जायचंय. पाठीमागे सुद्धा इथपर्यंत यायला कुठेही आपण वळालेलो नाही. एक फक्त ग्रामस्थांनी आपल्याला पगदंडी मार्ग दाखवला होता. त्या पगदंडी मार्गाने आपण पांढरी माटी या गावात उतरून पुढं परत याच डांबरीला लागलो होतो. आणि आताही हा सरळ रस्ता आहे. आता आपल्याला आश्रम लागेल आणि त्या आश्रमानंतर पुढं कनजी या गावापर्यंत आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या भागातली जर घरं बघितली तर घरं ही बांबूच्या तटक्यांची आणि वरती कौल किंवा पत्रे असणारे आहे. आणि जी नवीन बांधकामं चालू आहेत ती आता नवीन बांधकामं विटांमध्ये चालू आहेत. पण जर सगळीकडे जुनी घरं बघितली तर बांबूच्या तटक्यांची आहेत. एक घर आपण जवळ जाऊन बघूयात. समोर बघा घर दिसतंय आपल्याला, ते चारही बाजूनी बांबूच्या तटक्या आहेत आणि वरती पत्रा लावलेला आहे बघा. इकडं समोर त्या वस्तीतही बघा सगळी घरं अशीच आहेत, फक्त नवीन एक मध्ये सिमेंटचं घर बांधलेलं दिसतंय. या ठिकाणी वडफली गावातून पाठीमागून सरळ आल्यानंतर ज्या ठिकाणी गाव संपल्यासारखं वाटतं, अशी दुकानं वगैरे लागतात, तिथे एक डाव्या बाजूला रस्ता आहे आणि एक सरळ रस्ता आहे. तर या डाव्या बाजूच्या रस्त्याने न जाता आपल्याला या सरळ मार्गाने पुढे चालत राहायचंय.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे हा सरळ मार्ग आहे, या मार्गाने आपल्याला पुढे चालत राहायचं आहे. बडफली गावाच्या पलीकडे निघाल्यानंतर बघा तिथेही अशा प्रकारचा एक नाला लागलेला आहे. त्या नाल्याच्या पुलावरून आपण चाललोय आणि अजूनही हे बडफली गाव संपलेलं दिसत नाही. पुढं गाव आहेच आहे, काही दुसरं गाव आहे, बघूयात आपण पुढे जाऊन. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे बडफली गाव संपत आल्यानंतर या ठिकाणी शेवटी आपल्याला चैतन्य आश्रम अन्नक्षेत्र असं लागलेलं आहे चापडीमध्ये. या ठिकाणी हे अन्नक्षेत्र श्री कुलदीप कुलकर्णी चालवतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी या आश्रमाच्या सूचना लिहिलेल्या आहेत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. हे जे आपण जलपात्र बघतोय ते वडफली पासून कनजी या गावाकडे जाताना आपल्याला आपल्या डाव्या बाजूला देवगंगा नदी लागते. तर त्या देवगंगा नदीचं हे पात्र आहे. ही देवगंगा मैया ज्या ठिकाणी नर्मदा मैयाला जाऊन भेटते ते तीर्थ खूप पवित्र असं तीर्थ आहे, कारण त्या ठिकाणी शूलपाणेश्वरांचं प्राचीन असं मंदिर होतं, जे की आता सरदार सरोवराच्या बॅकवॉटरमुळे ते पाण्याखाली गेलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चैतन्य महाराजांच्या आश्रमापासून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी चापडी अशा गावाचा एक बोर्ड लागलेला आहे. इथे दोन रस्ते जातात, एक उजव्या बाजूला जातो चापडी गावामध्ये आणि दुसरा डाव्या बाजूला जातो. तर आपल्याला या डाव्या बाजूच्या कच्च्या रस्त्याने जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. साधारण 10 ते 11 किलोमीटर आज आपण उतारा उताराचा आनंद घेत आलोय. इथून पुढे आपल्याला पहाड चढायला लागणार आहे. या ठिकाणी बघा आता अशा प्रकारचा मार्ग आहे आपल्याला. या पहाडीने आता चढत चढत आपल्याला जायचंय. साधारण 10 किलोमीटर हा चढ आहे माथासरपर्यंत असं म्हटलं जातं. बघूयात कशा प्रकारचा चढ आहे हा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. याच्यातून काय शिकायचंय आपल्याला की आनंदानंतर दुःख आणि दुःखानंतर आनंद हा येतच राहतो. जसं आता 11 किलोमीटर उतार उतरून आलोय आणि कालही दिवसभर उतार उतरलाय, म्हणजे आनंदाचा अनुभव पोटभर घेतलाय, सुखाचा अनुभव पोटभर घेतलाय. तर आता थोडा त्रास घ्यावाच लागेल, कारण आनंदानंतर दुःख, दुःखानंतर आनंद, फायद्यानंतर तोटा, तोट्यानंतर फायदा, हे जीवनात चालू राहणार आहे. आयुष्यात सुद्धा असंच आहे, चढ उतार येत राहतात, त्याचा आनंद घ्या, अनुभव घ्या आणि पुढे चालत राहा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. असं वाटलं होतं की माथा आतापासून चालू झालाय, पण अजून काय माथा चालू झाला नाही. तो साधारण 200 मीटरचा मोठा एक चढ लागला होता एका जागेवरती टपरा, त्याच्यानंतर पुन्हा उतारा उताराचा रस्ता चालू झालेला आहे. अशा प्रकारे बघा हा उतारा उताराचा रस्ता आहे.
पण माथा लागणार हे नक्की आहे, कारण आपण 2 दिवस झाले सलग उतरत चाललोय खाली. याचा अर्थ माथा हा पुढे जाऊन आपल्याला लागणारच आहे आणि तो आपल्याला चढायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या रस्त्याने आपण वडफलीतून कंजीकडे चाललोय. वडफलीतून साधारण 2 किलोमीटर आल्यानंतर म्हणजे तो जो आपल्याला थोडासा चढ लागला, तो चढ चढून खाली उतरल्यानंतर या ठिकाणी बघा हा डांबरी सरळ चाललाय आणि हे जे वडाचं झाड आहे मोठं, त्या झाडाच्या शेजारून एक पाऊलवाट चाललेली आहे. त्या पाऊलवाटेच्या शेजारी दगड आहे, दगडावरती खूण केलेली आहे पण ती थोडीशी पुसट आहे. तर त्या पाऊलवाटेने आपल्याला सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणचं निसर्ग सौंदर्य बघा किती सुंदर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर या पाऊलवाटेने सरळ सरळ जायचंय. आता या ठिकाणी निशाण असतीलच अजून. बघा या ठिकाणी पण या दगडावरती खूण केलेली आहे. हे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाऊल वाट्याने चालत चालत थोडंसं पुढं आलो की या ठिकाणी बघा घरं लागली आहेत आणि या घराच्या शेजारी बांबूचं केलेलं एक कंपाऊंड आहे, त्याच्यातून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. या कंपाऊंडमध्ये आतमध्ये आल्यानंतर ही जी 2 घरं आहेत त्या 2 घरांच्या मधून जायचं आहे पलीकडं आपल्याला. या ठिकाणाहून आपल्याला पलीकडे जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथून पलीकडे आलो की गोल फिरून पुन्हा पाऊलवाट आहे आणि या पाऊलवाटेने जायचं आहे. पुन्हा उजवीकडे वळायचं आहे. समोर आंब्याचं झाड दिसतंय. या आंब्याच्या झाडापासून खाली उतरलोत की पुन्हा आपला तो डांबरी लागतोय. या आंब्याच्या झाडापासून खाली उतरल्यानंतर आपल्याला उजवीकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या आंब्याच्या झाडापासून उजवीकडे वळाल्यानंतर साधारण 300-400 मीटर आलोय आपण. समोर पूल दिसतोय. देवगंगा नदीवरती हा जो पूल दिसतोय या पुलावरून आपल्याला वरती जायचंय. या पुलावरून आपल्याला पलीकडे जायचंय गोल फिरून, आणि वरती झेंडा लावला ते कदाचित आश्रम असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला देवगंगा नदीचं दर्शन होत आहे. आपण देवगंगा नदीच्या डाव्या, देवगंगा नदी आपल्या डाव्या बाजूलाच होती वडफळीतून निघाल्यापासून. तर या ठिकाणी आपल्याला सुंदर असं या पात्राचं दर्शन होत आहे. ही मैया ज्या ठिकाणी नर्मदा मैयाला जाऊन भेटतीये त्या ठिकाणी प्राचीन काळातलं शूलपाणेश्वर मंदिर होतं. या पुलावरून पुढे आलो आपण की या ठिकाणी बोर्ड लागलाय बघा, विंध्यगिरी शारद नर्मदा परिक्रमा भारत सेवा आश्रम स्वागतम.
तर या ठिकाणी हा जो रस्ता आहे वरती गेलेला, त्या वरती गेलेल्या रस्त्याने आपल्याला आश्रमापर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारचा वरती जायचा रस्ता आहे आश्रमाकडे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या आश्रमामध्ये आपण चाय प्रसादी घेऊन पुढच्या मार्गाकडे आपण मार्गस्थ होत आहोत. आश्रमातून खाली उतरताना देवगंगा मैयाचं आपल्याला खूप सुंदर असं स्वरूप या ठिकाणी दिसतंय बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. आश्रमातून खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला जो डांबरी रस्ता चाललाय त्या डांबरी रस्त्याने आता आपल्याला पुढे जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.